नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं ट्रिपल ए बॉस यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक शेतीविषयीचा जबरदस्त व्हिडिओ पाहणार आहोत, तो व्हिडिओ पाहूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी माजी सैनिक धनराज बंडा पनोरणे, मी एक विवामार्टचा डिस्ट्रीब्युटर आहे. तर आज हच्चिका मठ, अ, तालुका भालकी, जिल्हा बिदर या ठिकाणी आलेलो आहे. तर आज शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं मी अ, विवामार्ट कंपनीचे किसान ग्रोथ, किसान किंग आणि डेव्हलपर दिले होते, तर आता अ, काकाच्याच तोंडून ऐकूया की त्या प ज्या पद्धतीने यांनी डेव्हलपर आणि किसान ग्रोथ, किसान किंग वापरले, त्यानंतर त्यांना आलेला अनुभव त्यांच्याच तोंडून जाणूया. काका नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा, अ, गाव सांगा.
हो. व्यंकटराव हच्चिकमठ.
हाचिकामठ. अ, काय वाटतंय तुम्हाला हे जे आपणाला विवामार्ट कंपनीचे जे डेव्हलपर दिलं होतं आणि किसान ग्रोथ आणि किसान किंग दिलं होतं, बर काय वाटतंय आता ह्याच्यामध्ये आणि हे जे आता तुमचं इकडं पलीकडल्या अ, याला प्लांटला तुम्ही ते वापर केला नव्हता, आता तिकडल्या आता आणि इकडल्यामध्ये काय फरक वाटतोय का तुम्हाला?
बरं वाटलं, बरं वाटलं. हं.
काळोखी वाटते का?
हा फरक, हा काळाचा फरक वाटला ना.
वाटलेलं आहे.
हां
आता फुटव्याची स्थिती बघू शकताय, मातेची एकदम बिलकुल भुसभुशीतपणा आलेला आहे. फुटव्याची स्थिती पाहू शकता, एकेका जागेमध्ये जर बघायला गेलं तर दहा दहा बारा बारा फुटव्याची स्थिती झालेली आहे आणि मातीमध्ये एकदम सुपीकता आलेली आहे, बिलकुल म्हणजे चहापत्तीसारखी माती झालेली आहे.
हां भरपूर. हां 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 हां
तर मग इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकताय काका, हे वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे लोकांनी?
वापरलं पाहिजे.
म्हणजे तुम्हाला वाटतंय का फरक वाटेल म्हणून दुसऱ्याच्या शेतामध्ये पण हे वापरल्यावर वाटणारच आहे, म्हणजे इतर शेतकऱ्यांनी पण वापरलं पाहिजे, बरोबर आहे.
हा केल्यावर फरक वाटणार. हं, हं.
तर अ, बघितलं मित्रांनो, तर या माध्यमातूनच काकाचं पण सांगणं एकच आहे की इतर शेतकऱ्यांनी अ, ह्या गोष्टी वापराव्या आणि आपणाला एकच आहे की आमचं मिशन आहे की विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत, या माध्यमातूनच आम्ही ह्या गोष्टी घेऊन आलेलो आहे. तर इतर शेतकऱ्यांनाही सांगण्याचं एकच कारण आहे की आपणही या शेतामध्ये अ, विवा किसान ग्रोथ, किसान किंग आणि डेव्हलपरचा वापर करून भरघोस उत्पादन घ्यावं आणि आपल्या जमिनीला एक उपजाऊ करून टिकवून ठेवावं. इथंच थांबतो. जय हिंद, जय विवामार्ट. Thank you very much.